मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याच्या राजकारणामध्ये जर आता आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात तर कधीही काही घडू शकतं अशी स्थिती असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि आता जर आपण पाहिलं म्हणजे आज या विषयावर आपण का बोलतोय तर अजित पवारांच्या भेटीला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन नेते पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांचं जे नागपुरातील निवासस्थान आहे विजयगड, जे शासकीय निवासस्थान आहे, त्या शासकीय निवासस्थानी या दोन नेत्यांनी भेट घेतल्याचं पाहायला मिळतं. हे दोन नेते कोण तर रोहित रावसाहेब पाटील अर्थात रोहित RR Patil जे आहेत, जे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातनं विजयी झालेले आहेत, सर्वात तरुण आमदार जे आहेत ते रोहित पाटील देखील आज अजित पवारांना भेटायला गेल्याचं पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला ज्यांनी काटोल विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे ते पुत्र आहेत, ते सलील अनिल देशमुख जे आहेत ते RR Ajit पवारांच्या भेटीला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हिवाळी अधिवेशनाचा आजचा पाचवा दिवस आहे. मागचे जर आपण साधारणतः 5 दिवस पाहिले तर या 5 दिवसांमध्ये परभणीतली घटना असेल किंवा बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, या हत्या प्रकरणावरून विधानसभेमध्ये गदारोळ पाहायला मिळतोय. विधानसभेमध्ये विरोधकांकडून जे आहे ते सरकारवर टीका करण्यात येते, सरकारकडनं टीका होताना पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला अजित पवार जे आहेत ते 2 दिवस अनुपस्थित होते, त्यामुळे अजित पवारांच्या अनुपस्थितीची चर्चा जी आहे ती देखील रंगताना पाहायला मिळत होती. तर काल विधान परिषदेच्या उपसभापतींची निवड झाली. सर्वपक्षीय आमदारांनी जे आहे ते संतोष देशमुख हत्या प्रकरणावर आपली बाजू मांडली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गेवराईचे जे आमदार आहेत विजयसिंह पंडित, त्यांनी तर संतोष देशमुखांचा पोस्टमॉर्टम रिपोर्टच, PM report जो आहे तो विधिमंडळाच्या पटलावर ठेवला. हा पटलावर ठेवल्यानंतर त्याची चर्चा झाली. सभागृहामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना आज या दोन नेत्यांनी अजित पवारांची भेट घेणं, रोहित पाटलांना ज्यावेळी माध्यमांनी विचारलं की काय हो तुम्ही अजितदादांची भेट घेतली, काय म्हणजे कुठल्या विषयावर तुमची चर्चा झाली आणि तुम्ही अजितदादांची भेट घेण्यामागचं नेमकं कारण काय, त्याच्यावर रोहित पाटलांनी असं उत्तर दिलं होतं की आपल्या मतदारसंघातले जे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नी आपण राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्यानं अजित पवारांची भेट घेतलेली आहे आणि अजित पवारांकडे हे प्रश्न सोडवण्याची मागणी जी आहे ती मागणी केल्याचं पाहायला मिळतंय. रोहित पाटील हे अजित पवारांच्या भेटीला गेलेत, जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रतोद देखील आहेत विधानसभेचे, त्यामुळं या भेटीला विशेष महत्व जे आहे ते असल्याचं पाहायला मिळतंय.
दुसरा ज्यांचा आपण उल्लेख केला ते सलील अनिल देशमुख, जे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे पुत्र आहेत. काटोल विधानसभा मतदारसंघातून अगदी शेवटच्या क्षणी जी आहे ती सलील देशमुखांना उमेदवारी मिळाली. त्यांचे वडील अनिल देशमुख यांना सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटानं उमेदवारी जाहीर केली होती, मात्र अखेरच्या क्षणी सलील देशमुखांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली आणि चरणसिंह ठाकूर जे भारतीय जनता पक्षाचे आहेत त्यांनी त्यांचा पराभव केला. या काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये फ्रेंडली फाईट पाहायला मिळाली होती, मैत्रीपूर्ण लढत आपल्याला पाहायला मिळाली होती. ज्या मतदारसंघामध्ये अनिल शंकरराव देशमुख नावाचा उमेदवार जो आहे तो अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं देण्यात आला होता, तर भारतीय जनता पक्षाकडनं जे विद्यमान आमदार आहेत चरणसिंह ठाकूर त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. आणि सलील देशमुख अशा तिहेरी लढतीमध्ये सलील देशमुखांचा पराभव झाला. तिथे चरणसिंह ठाकूर जे आहेत ते निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सलील देशमुखही आज जे आहेत ते अजित पवारांच्या भेटीला पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच या दोन नेत्यांनी घेतलेल्या भेटी ज्या आहेत त्या विशेष लक्षवेधी होत्या. सलील देशमुखांना पहिल्याच निवडणुकीमध्ये जे आहे ते साधारणतः 38,816 मतांनी पराभव जो आहे तो सहन करावा लागला होता. कारण केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार, आकडेवारीनुसार चरणसिंह ठाकूर जे आहेत ते 1,43,038 मतांनी विजयी झाले. त्यांच्या मतांचं मताधिक्य जे आहे ते 38,816 इतकं होतं. तर अनिल देशमुखांचे पुत्र सलील देशमुख यांना या ठिकाणी 65,552 इतकी मतं जी आहेत ती मिळाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांचा साधारणतः 38,000 मतांनी पराभव जो आहे तो झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज सलील देशमुखांनी इकडे अजित पवारांच्या भेटीला जाणं यामुळं खरं तर चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटची क्रेज जी आहे ती अजूनही आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणजे या पार्श्वभूमीवर या ज्या दोन भेटी आहेत या विशेष महत्वाच्या आहेत. सलील देशमुखांनी भेट घेणं, रोहित पाटलांनी तर क्लिअर केलं की आपण द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नी त्यांची भेट जी आहे ती घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. मात्र सलील देशमुखांनी भेट घेणं, या भेटीमागे कुठलं राजकीय कारण आहे का हे पाहावं लागणार आहे. पुढच्या काळात महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप कुठला होतो का हे देखील पाहावं लागणार आहे. आणि या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.